दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik विभाग शिक्षक मतदारसंघासाठी निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात पार पडली. या निवडणुकीमध्ये महायुती म्हणजेच शिंदे गटाकडून किशोर दराडे मैदानात होते, तर महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे हे मैदानात होते. त्यानंतर अपक्ष म्हणून विवेक कोल्हे यांनी निवडणूक लढवली. या Nashik शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर करण्यात आला असून महायुतीचे म्हणजेच शिंदे गटाचे किशोर दराडे यांचा विजय झालाय. किशोर दराडे यांचा विजय झाल्याने शिवसेना शिंदे गट Nashik महानगराच्या वतीने दिनांक दोन जुलै रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आजचा दिवस हा शिवसैनिकांचा आनंदाचा आणि उत्साहाचा असल्याचे प्रतिपादन यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते त्याचबरोबर जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी केले.
खरं तर आजचा दिवस हा शिवसैनिकांसाठी अत्यंत आनंदाचा, तितकाच उत्साहाचा आहे. आपण बघतोय एक वेगळा जल्लोष शिवसेना कार्यालयामध्ये आहे. त्याची कारणं आहेत. कारण शिक्षक मतदारसंघातली निवडणूक अत्यंत चुरशीची होती. शिक्षक हा आपल्याला माहिती आहे अत्यंत सुज्ञ असतो आणि तितकाच सुशिक्षित आणि सुसंस्कृत असतो. या शिक्षकांना अनेक लालच देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या शिक्षकांनी सुद्धा दाखवून दिले ते सुज्ञ होते की कोणाच्या मागे उभं राहायचं. कारण हा विजय हा आमचे मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा आहे आणि एक दोन नव्हे हजारो मतानं आमचे उमेदवार हे निवडून येतात. मला वाटतं यामध्येच पुढच्या विधानसभेची चाहूल ज्याला ज्याला लागायची त्यांना लागलेली आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राचा कल ह्या निवडणुकीने स्पष्ट केला आहे. आपल्याला दिसेल येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचा हा जो काही भगवा झेंडा आहे हा विधानसभेवर अत्यंत डौलानं आपल्याला फडकताना दिसेल. माननीय एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी आम्हाला पूर्णपणे आशा आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले.
मला वाटतं त्यांनी यामध्ये आम्ही त्यांच्याबद्दल जास्त बोलणं योग्य होणार नाही. त्यांनीच जरा आता जो काही आपल्याला पाहिलं आपण आता परवाचा सगळा खेळ खासदारकीनंतर, मला असं वाटतं की एका जत्रेने देव हा म्हातारा होत नसतो आणि त्याचं हे जे उक्त काढायचं असतं ते आता ह्या निवडणुकीत काढलेलं आहे. परंतु इथं आपण बघितलं की इथं आपल्याला भगवा गुलाल दिसला, दुसऱ्या कुठल्याही रंगाचे गुलाल या शिवसेना कार्यालयासमोर दिसले नाही. आणि ज्या शिवसेना कार्यालयातून आम्ही आतापर्यंत काम करत होतो तिथं जो काही धुमाकूळ झाला मला वाटतं तो नाशिककरांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला.
यावेळी शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला असून शिवसेना मध्यवर्ती कार्यालय परिसर दणाणून निघाला होता. गुलालाची उधळण करत शिवसेना शिंदे गटाने हा आनंद उत्सव साजरा केल्याचं पाहायला मिळालं असून यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.